मोठ्या भावाच्या नावावर कर्ज काढून लहान भावानं केली फसवणूक, गुन्हा दाखल. न्याय न मिळाल्यास नाशिक पोलीस आयुक्त कार्यालयासमोर करणार आत्मदहन. प्रॉपर्टीच्या वादातून राग आल्यानं संशयित भावाचं नाव फैयाज अब्दुल कादिर शेख, वय वर्ष चौवेचाळीस, राहणार ठाणपाडा, तालुका त्र्यंबकेश्वर, नाशिक यांच्या विरोधात मोठे भाऊ इम्तियाज अब्दुल कादिर शेख, वय वर्ष पंचावन्न, राहणार निडर हाईट्स, स्वास्तिक नगर, नाशिक यांनी सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे फि- दिलेल्या फिर्यादीनुसार प्रॉपर्टीच्या वादातून दोन्ही कुटुंब विभक्त झाले आणि याच प्रॉपर्टीचा राग मनात ठेवून फैयाज अब्दुल कादिर शेख यानं मोठ्या भावाचे पॅन कार्ड, आधार कार्ड यांच्यावरील खोट्या सह्या आणि एच डी एफ सी बँकेत प्रधानमंत्री सुषमा प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत पन्नास लाख रुपयांचं कर्ज प्रकरण टाकले असता सदर कर्जाचं प्रकरण हे मंजूर देखील झाले. इम्तियाज अब्दुल कादिर शेख यांची फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी त्यांच्या लहान भावाविरोधात सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असता सदर प्रकार हा मार्च, एप्रिल, मे दरम्यान घडला असून अद्याप संशयित फैयाज अब्दुल कादिर शेख हा कायद्याचा दुरुपयोग करून निर्दोषपणे वावरत आहे. त्यांच्याविरुद्ध तक्रार देखील दाखल झाली असून संशयित फैयाज अब्दुल कादिर शेख यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. संशयित आरोपी फैयाज अब्दुल कादिर शेख यास अटक होत नसल्याने अखेर इम्तियाज अब्दुल कादिर शेख यांनी शासकीय निवासस्थान गडकरी चौक, नाशिक येथे पत्रकार परिषद घेऊन येत्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिलाय.
मी ॲडव्होकेट मोहम्मद अब्दुल सलाम. या केसमध्ये पोलिसांनी एफ आय आर नोंदवलेले दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आणि त्याच्या अन्वये सी आर नंबर एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस आरोपी विरुद्ध नोंदवलेला आहे. त्याच्यामध्ये कलम चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर व अ, चारशे एकाहत्तर ही कलम लावलेली आहे. त्या कलमान्वये अ, आरोपींना सात ते दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे. I P C कलम चारशे वीस अन्वये सात वर्ष शिक्षा व दंड आहे. I P C कलम चारशे अदुस अ, सदुसष्ट अन्वये लाईफ इम्प्रिझनमेंट आहे किंवा दहा वर्ष शिक्षा आहे आणि दंड आहे. तसेच I P C कलम एकशे एकाहत्तर व चारशे अडुसष्ट अन्वये सात वर्ष इतकी शिक्षा असून त्या त्याचबरोबर दंडसुद्धा कोर्टाला करण्याचा अधिकार आहे. असे असताना देखील पोलिसांनी अद्याप पावेतो कारवाई केली नाही. एफ आय आर नोंदवून अजून सहा महिन्यापेक्षा जास्त झालेला आहे, तरी अजून अ, संबंधित आरोपींवर कारवाई होत नाही, त्याला अटक झालेली नाही आणि त्यामुळे फिर्यादी हे निराश झालेले.
आणि का कारवाई होत नसल्यामुळे आता ते त्यांना बराच समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांची मानसिक स्थिती अतिशय बिघडलेली आहे आणि पुढे काही बरं वाईट झालं तर त्याच्या सर्व जबाबदाऱ्या या संबंधित कर्मचाऱ्यांविरुद्ध आहेत. पोलीस कर्मचारी, कृषी खात्यातील कर्ज मंजूर करणारे अधिकारी तसेच बँकेचे अधिकारी त्यांना तर वारंवार भेटून त्यांनी कळवलं असताना देखील बँकेच्या कर्मचाऱ्यांनी ते त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले सात लाख तीस हजार रुपये परस्पर त्या आरोपीला त्यांची संमती नसताना परत केलेले आहे. तसेच वन विभागातील कर्मचारी यांनी देखील यांनी देखील आरोपीला मदत केलेली आहे. तरी या प्रकरणामध्ये आरोपीने फिर्यादीच्या पॅन कार्ड, आधार कार्ड यावर बनावट सह्या केल्या, तसेच कर्ज मागणीच्या अर्जावर देखील फिर्यादीच्या बनावट सह्या केल्या व कर्ज मागणीचं प्रकरण दाखल केलं. कृषी उत्पन्न खात्याने ते मंजूर देखील केलं व्हेरीफाय न करता. त्याच्यामुळे ते ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि वारं फिर्यादीने वारंवार या संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांना भेटून आरोपींविरुद्ध कारवा कारवाई करण्याबाबत सांगितले असता अद्याप तो योग्य ती कारवाई आरोपी विरुद्ध झालेली नाही. त्याच्यामुळे ते अतिशय उदास व खिन्न झालेले आहे. तरी त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. मी या साठी संबंधित पोलीस निरीक्षक साहेब सरकारवाड्याचे डगळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आरोपीला त्वरित अटक करून योग्य ती कारवाई करावी.
हॅलो, माझं नाव इम्तियाज कादिर शेख आहे. मी राहणार ठाणापाडा, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आणि मी मा माझा भाऊ आणि आमचा परिवार ठाणापाडा इथं बिझनेस करत होतो करत होतो करत आहे. माझे वडील दहा दहा नऊला वारले आणि मी मोठा घरचा असल्यामुळं मी सगळं बाहेरचा कारभार बघत होतो. आणि काही दिवसानंतर, काही दिवस अगोदर मी माझ्या घराच्या नाशिकला घराच्या कामानिमित्त नाशिकला राहायचो. आणि त्या काळामध्ये माझ्या भावाने से पंतप्रधानची एक योजना होती, त्याला पस्तीस टक्के सबसिडी होती. ती सबसिडीचा फायदा त्यांनी उचलण्यासाठी त्याचे घरवालीच्या नावाने प्रपोजल करतो असा माझ्या मामाला सांगितलं. माझ्या मामाने सांगितलं का ते त्याच्या घरवालीच्या नावाने तो प्रपोजल करत आहे, तो त्याला का अडवतो? तर मी बँकेला फोन करून सांगितलं का त्याच्या पाव घरवालीच्या प्रपोजल करत आहे तर तू बिनधास्त त्याला दे, कारण माझा तिथं काय विषय नव्हता. पण बँकेचे अधिकारी जेव्हा ठाणापाड्यात आले तर यांनी ब घरवालीच्या नावाने सांगितल्यामुळे मी ते बँकेला मॅनेजरला विचारलं नाही, कारण मॅनेजर आमच्या गावामध्ये आलेले होते. आणि ते ज्यावेळेस मला सात लाख तीस हजार रुपयाचा बँकेत एस एम एस आला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं का हे सगळं प्रपोजल माझ्या नावाने केलेले आहे. तर हे बँक अधिकाऱ्यांनी फसवे द आधार कार्ड, पॅन कार्डच्या सह्या घेऊन आणि पन्नास लाखाचं लोन उचललं. तर मुळात माझ्या कुठल्याही प्रकारच्या सह्या नव्हत्या, मी कुठल्याही प्रकारच्या सह्या केलेल्या नव्हत्या आणि यांनी पन्नास लाखाचं लोन दिलं. जे वेळेस पन्नास लाख रुपये मला माझ्या एस एम एस आल्यामुळं माझ्या लक्षात आलं, सात लाख तीस हजाराचा एस एम एस आला. मी बँकेत गेलो तेव्हा मॅडमला विचारलं, मॅडम मला याला सह्या किती लागतात? कमीत कमी पन्नास शंभर सह्या लागतात. मी जेव्हा मी सांगितलं, मॅडम कधी बँकेत आलोच नाही तर माझ्या सह्याचा विषयच येत नाही. तर मग ते पन्नास लाख रुपये थांबवले. पण हा पन्नास लाख रुपयेचा एवढा मोठा प्रपोजल केलं त्यांनी, तर याला कमीत कमी शंभर सह्या लागतात. तर मी बँकेत न जाताना सह्या प्रपोजल झालं कसं काय? तर हा जो एक कृषी अधिकारी आणि चांडक मॅडम म्हणून एक आहे, तर चांडक मॅडम हे कृषी अधिकारीचं काम करतात, म्हणजे प्रपोजलचं काम करतात. आणि ठाणापाड्यामध्ये त्यांचे एक एजंट सोडलेले आहेत काही लोक, ते काही पैसे घेतात आणि असं प्रपोजल प पास करून ते चांडक मॅडम देतात. चांडक मॅडम हे कृषी अधिकाऱ्याला देतात, कृषी अधिकारी हे बँकेला पाठवतात आणि असं ते प्रपोजल पास होतो. असं काही प्रपोजल त्यांनी पास केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक आहे का माझा कुठलाही प्रपोजल नसताना, माझ्या कुठल्याही सह्या नसताना फेक डॉक्युमेंट करून भावानी पन्नास लाख उचलले. तर कृपया करून जशी माझी विश्वासघात केलं असं लोकांचंही होऊ नये, कारण हे एक मो फार मोठं रॅकेट आहे. आज मी माझी अशी दशा झाली ना, घरका ना घाटका, मला माझा जो व्यवसाय बंद करावा लागला. मी नाशिकला आलो. आज मला सरकारवाडा पोलीस स्टेशनला एफ आरसाठी प्रत्येक वेळेस धावत गेलो तर एफ आर होत नव्हती. एफ आर झाली तर कलम झाले, कलम झाल्यानंतर ते अधिकारी लोक जे आहेत ते मला फक्त फूस लावतात का आज करतो अटक, उद्या करतो. कारण हे चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर हे जे कलम आहेत हे दहा वर्षाच्या पुढची सजा आहे. तर हे आरोपीला घेऊन आणि त्यांनी अटक करून पुढं पाठवायला पाहिजे. हे असे कुठल्याही प्रकारचे कारवाई करत नाही. तर मला जर माझ्यावर अन्याय झाला, मला आता कारण माझ्यावर फार मोठा अन्याय झाला. बँकेने पन्नास लाख रुपये कर्ज दिलं, त्याच्या संदर्भात मी सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये बा वेळोवेळी जाऊन द हे देत होतो, ते कुठल्याही प्रकारचे मला न्याय देत नाही. तर मी बावीस नऊ पंचवीस रोजी मी आयुक्तालयासमोर आत्मदहन करणार आहे. याच्या व्यतिरिक्त माझे जी फॅमिली आहे, माझा मुलगा, घरवाली, जावाई, मुलं बाळं यांना काही तकलीफ झाली तर यांना पोलीस खाता व बँक व कृषी खाते हे जबाबदार राहतील. बावीस तारखेला आत्मदहन करणार हा माझा निश्चय पूर्ण झाला, कारण पोलीस खाता कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही.